नमस्कार, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा मिळावा त्यासाठी आपण काकडीची कोशिंबीर, त्याचबरोबर काकडीपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ हे खात असतो. त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी काकडीपासून बनवलेला नाश्त्याचा एक चटपटीत, क्रिस्पी आणि सुपर हेल्दी असा एक प्रकार बघत आहोत. बनवायला अगदी सोपा आहे, वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर नाश्त्याचा हा प्रकार बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 2 काकड्या घेतलेल्या आहे. काकड्या घेत असताना काकड्या ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. काकडी ही उन्हाळ्यामध्ये खाल्लेली आपल्या शरीरासाठी कधीही चांगली असते, कारण काकडीमुळे आपल्या शरीराला थंडावा मिळतो. त्याचबरोबर आपल्या शरीराला हायड्रेट ठेवते, त्याचबरोबर अपचन होत असेल तर ते सुद्धा त्यामुळे सुधारते. तसेच आपल्या स्किनसाठी सुद्धा काकडी खाल्लेली कधीही चांगली असते. तर आता आपण या ज्या 2 काकड्या आहेत यांची वरची साल व्यवस्थित अशी काढून घेणार आहोत. तर आता आपण दोन्ही काकड्यांचे जे साल आहेत ते काढून घेतलेले आहेत. त्यानंतर काकडीचा आपल्याला वरचा भाग आणि त्याचबरोबर खालचा भाग सुरीने अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी काकड्या घेत असताना आपल्याला याला टेस्ट करून बघायचा आहे. जर काकडी ही चवीला कडू असेल तर ती या नाश्त्यासाठी अजिबात वापरायची नाही, त्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो चवीला चांगला लागत नाही. तर आता आपण या ठिकाणी एक किसनी घेतलेली आहे आणि किसनीने आपल्याला या ज्या 2 काकड्या आहेत त्या व्यवस्थित अशा किसून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण दोन्हीही काकड्या व्यवस्थित अशा किसून घेतलेल्या आहेत. आता या काकडीला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर किसून घेतलेली काकडी आपण एका बाउलमध्ये काढलेली आहे. आता आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो सुद्धा आपल्याला यामध्ये बारीक कट करून यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये कांदा आणि टोमॅटो घेत असताना अगदी बारीक कापून यामध्ये टाकायचे आहे, त्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो अगदी व्यवस्थित बनतो. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी यामध्ये 0.75 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे सर्व व्यवस्थित एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे काय होतं की काकडी, कांदा आणि टोमॅटो याला लगेच पाणी सुटायला सुरुवात होते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, याला आपण मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याला 5 मिनिटं साईडला ठेवून घेऊया. 5 मिनिटांनंतर आता आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण यामध्ये अगदी थोडीशी हळद पावडर ॲड करणार आहोत. यामध्ये हळदीचा वापर आपल्याला जास्त सुद्धा करायचा नाही, फक्त या नाश्त्याला छान असा कलर यावा म्हणून आपण यामध्ये थोडीशी हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला सुद्धा आपल्याला यामध्ये जास्त अजिबात वापरायचा नाही. त्यानंतर यामध्ये पाव चमचा आपण लाल तिखट टाकलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा यामध्ये आपण भाजून बारीक केलेली धनेपूड टाकलेली आहे.
आता त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा जिरेपूड टाकलेली आहे. तुम्ही जर जिरेपूड तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी डायरेक्ट अख्खे जिरेसुद्धा टाकले तरी देखील यामध्ये चालू शकता. आता त्यानंतर 1 चमचा आपण या ठिकाणी कसुरी मेथी हातावरती क्रश करून यामध्ये टाकणार आहोत. कसुरी मेथीमुळे आपल्या या नाश्त्याला खूप छान असा फ्लेवर येतो. तर आता त्यानंतर आपल्याला यावरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याऐवजी बारीक रवा सुद्धा यामध्ये वापरू शकता. यामुळे काय होतं की आपला जो नाश्ता आहे तो छान असा क्रिस्पी बनतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पिठामुळे एकतर नाश्त्याला टेस्ट छान येते आणि त्याचबरोबर बाइंडिंग सुद्धा छान येते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. हा नाश्ता आज आपण गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत, त्यामुळे हा नाश्ता लहान मुलांसाठी अगदी हेल्दी राहणार आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा दही टाकणार आहोत. हे जे दही मी घेतलेलं आहे ते जास्त आंबट नाही. दह्यामुळे या नाश्त्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि उन्हाळ्यामध्ये दही खाल्लेलं हे आपल्या शरीरासाठी अगदी फायदेशीर असतं. तर आता सुरुवातीला काकडी, कांदा आणि टोमॅटोला जे पाणी सुटलेलं आहे आणि त्याचबरोबर दही यामध्ये आपल्याला हे जे सर्व पीठ आहे ते व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. याला आता आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं मध्यम असं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अजिबात बनवायचं नाही, अगदी मध्यम असं हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तर आता आपण यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचं एक व्यवस्थित बॅटर बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे जे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर आता बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण याला 5 मिनिटं साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण गॅसवरती एक पॅन व्यवस्थित असा गरम करून घ्यायचा आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला की त्यानंतर आपण याला व्यवस्थित असं तेल लावून घेणार आहोत. या ठिकाणी तेलाचा वापर मी थोडासा जास्त केला आहे, त्यामुळे काय होतं की आपला जो नाश्ता आहे तो छान असा क्रिस्पी तयार होतो. तर आता पॅनला आपण व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर बनवून घेतलेलं जे बॅटर आहे त्यामधले आपल्याला 2 ते 3 चमचा बॅटर यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला याला चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त पातळसुद्धा पसरायचं नाही, याला मध्यम असं आपण या पॅनमध्ये गोल आकारामध्ये पसरून घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे जे बॅटर आहे ते छान असं पसरून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता आपल्याला जास्त मोठ्या आकारामध्ये सुद्धा बनवायचा नाही. 2 ते 3 चमचे बॅटर घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे गोल पसरून घ्यायचा आहे. आता त्यानंतर गॅस लगेच कमी करायचा आहे आणि यावरती आपल्याला एक झाकण ठेवून या नाश्त्याला आपल्याला कमी गॅसवरती 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर 4 ते 5 मिनिटं आपण याला कमी गॅसवरती भाजून घेऊया.
तर 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर हा जो नाश्ता आहे तो वरच्या बाजूने छान असा ड्राय झालेला आहे. आता उलटणीने आपल्याला याच्या ज्या कडा आहेत त्या एकदा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कडा व्यवस्थित मोकळ्या करून झाल्यानंतर आपल्याला याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे आणि छान असा क्रिस्पी हा नाश्ता तयार झालेला आहे. आता आपण याला दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. दुसरी बाजू भाजत असताना आपल्याला यावरती झाकण ठेवायची अजिबात गरज नाही. याला असंच आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहोत. तर बघा, दोन्हीही बाजू भाजून झाल्यानंतर आपला हा जो नाश्ता आहे तो छान असा चटपटीत आणि क्रिस्पी बनून तयार आहे. अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या बॅटरचा सर्व नाश्ता बनवून घेऊया. चला तर मग तुम्हाला आजची ही चटपटीत आणि एकदम झटपट बनणारी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.